सुटला. श्री सोनार सिद्ध देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं निमसोडकरांचं भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला गडे क्रमांक 1 पळतोय आणि एक मध्ये दोघात लढा चालू आहे. कोण बाजी मारतोय? पलीकडे सुंदर अशी गाडी बोलते. जवा जवा या ठिकाणी हा जोड एका जोट्यात आलाय तवा तवा या ठिकाणी गुलाल फिक्स आहे. असा लारा आणि वादळ. गडे क्रमांक 1 चा निकाल. गडे क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर क्रोले या गाडीचा 1 नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसला अक्षय ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला सिद्धेश्वर वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरोले, दिनकर शेठ देशमुख सिद्धेश्वर कुरोले यांचा या ठिकाणी आदत किंग वादळ पाहिला आणि त्यांच्या जोडला लारा ग्रुप शिरोडेकरांचा लारा पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली अक्षय ड्रायव्हर हरपळवाडीकरांनी. गाडी सीमेला पात्र, लारा आणि वादळची गाडी.